हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर चालला आमचा रथ पा, निघला रथ आमचा वावरात. आणि सगळे कामं उरकून जावं लागतात आम्हाला घरचे, कारण आम्ही संध्याकाळ लोक वावरातच राहतो ना, म्हणून. रुपाची चालू आहे कपडे जे राहिले सुईले ते, सगळं घरातले कामं झाले आता चकाचक.
मावशी तब्येत कशी आहे हो? हॅलो.
बस दिवसभर आमच्या आईले हेच काम आहे आता. हॅलो, कसं का हाय, कोणाची तब्येत कशी हाय, कोण किती बीमार हाय, तेच चालू असते.
मावशीची तब्येत म्हटलं.
बस भाकर बांधून ठेवली आम्ही. आय सगळं चालत नाही का?
जाऊ ना, थैली आहे ना वाटते घरी. माणसाला थैली नाही नेऊन ठेवली.
हो. तर चला मग निघतो आता आम्ही वावरात. तेवढे रुपाचे कपडे झाले की सगळे एकदम मोके घरातले कामं, कारण आईच्यानं जास्त कामं होत नाही ना, तर म्हणून सगळे कामं करून जावं लागते. तिकडून पोचलो आताच वावरात आम्ही. आणि आज तीच दुसऱ्याच्या वावरात जेवण करणं आहे आम्हाला, कारण की पाणी लई दूर न्यावं लागते आमच्या वावरात तिकडे, म्हणून आज जेवणार आहोत आम्ही तीच या काठीखाली. हे पा खोपडी बी आहे ती, मस्त थंडीगार हवा बी आहे. आणि सकाळी आमचं अतिच सोडला आम्ही आज. बैलही सावलीत राहतात दिवसभर, जर चारायला नाही सोडले तर. माय हो केळायचं तर चेंदा मेंदा झाला रे.
अटी पुढे पुढे आले की सर तिघायले भाकर घेतलेली एका याच्यावरली. आणि तुम्हाला काय दुसरी हे आत राव का?
नाही फादर फादर कोण नाही ना.
याच्यावर सोडा थैलीवर.
हो हो.
सावली आहे. एक कॅन भरून तिकडे घेऊन चाललं.
डबल अटी भाकर खायला येऊ.
तुला गच्ची दाबून मारू ना.
तुम्ही दिमागाचा नाश कमी करा. मुकाट्यानं ते कॅन घेऊन ये जा तिकडे दोन्ही बी.
तूच मा दिमागाचा नाश कमी कर. अशी गच्ची दाबणारा हे हे दाबून टाकणारा झालं.
सांगू राहिले. बिन भाड्याच्या खोलीत जा जा मग.
या जेवायला आज जेवायला आणलं रात्रीचं चिकन मस्त. बघू का वरण आणि वरण, वरणाचा डब्बा पहा आमचा. तुम्हाला नोकरीवाल्याले डब्यावर नाही आले काही बी सुक्की भाजी. हे पहा वरण डब्बा आमचा, पापड.
लाडू. आणि आता डाळीचे लाडू संपले म्हणून खायला आणली गोडपट्टी गांधीग्रामची, मस्त गोड गोड. या मग जेवायले, करून घेतो जेवण आता मस्त.
कोण वळलं मोबाईलची आणली त्याची आज यातली येईनच आता दोन एक दिवसात साखरे.
अशी पण नाही पाहिजे पापडायला, माहिती आहे का? नाही टप्पर पडला का काय काय माहीत. लाल मिरचीचा ठेचा, वरण, कारलं, लोणचं.
चिकनची भाजी देऊ का? लय राग येते म्हणे तुमचा. दे बा देशील तर.
हेच राहिले का आता? हे पहा बंधू चालले आता बकेट घेऊन फवारा मारायले, पंप भरायले. पंप ते त्या पाटीजवळ भरा लागते आता. एवढ्या दुरून पाणी आणून बंधूला मारा लागते फवारा.
आपल्याला बसला का?
चालू आहे अजून, बंधू गेले पंप भरायले.
हम्म काय तर बंधूच
आमचं अजून चालू आहे जेवण. सगळ्याचे हे होतात, सगळे निरेपिरे होतात तेव्हा तर आम्ही घराच्या बाहेर निघतो आणि लोक घरी जायच्या टायमात आम्ही कामाला लागतो. असं आमचं काम आहे. तर बंधूचं जेवण पटापट उरकून बंधू गेले बी प पंप भरून आणायले फवारा मारासाठी. आणि आज आम्हाला दोघीलेच निंद्याचं आहे. सकाळी सकाळ कुकडे फवारा मारते तो?
तिकडे.
हा सोयाबीन वा.
हम्म.
मग सकाळी दोघीलेच निंदा लागते आपल्याला.
सगळ्या बुड्याले आणा हो बाई.
सकाळी नाही आणतो बाई बुड्याले.
बुड्या सकाळी येते कोणी हालते.
सकाळी नाही, सकाळी दीड डब्बल.
मीरा जीवार येते उन्हानं म्हटलं वदवत जीवाले वान नाही.
मग आता पान नाही येऊ राहिलं, ऊन तर तपीनच ना.
घरून वदवत सारखं नाही या लागत. अजून दोन तीन दिवस जातेच.
हे पा रुपाय निंदू राहिली. आणि मी व्हिडिओच्या नादात हमेशा मांग राहतो, कारण मला शूट करावं लागते म्हणून. पण एवढी काही मांग नाही, दोन तीनच पुंजे टाकले रुपानं, तेवढी मी बातच तिले शिकतो. हे पा झाला बंधूचा फवारा चालू होता. आताच तुम्हाला दाखवून देतो, कारण आम्ही बंधू चालले तिकडे ना आम्ही चाललो इकडे निंद्याले. बंधू चालले तिकडल्या मेरीवर आणि आम्ही चाललो इकडल्या मेरीवर. हे पा रुपा, हे इकडची मेर.
हे पा बंधूचा फवारा चालू आहे आणि मस्त फोनवरही बोलू राहिले बंधू. चला झालं आमचं निधन. हे एवढं ते बोरीच्या झाडापासून तर ह्या आटलॉक दाखवतो मी तुम्हाला. आता या डोंग्यातले फक्त पाच तास राहिले उद्याच्याले. बंधूचा फवारा झाला आणि बंधूचा फवारा होऊनही बंधून ही दोन तास निंदू लागले. पा हे आता किती तास राहिले? एक दोन तीन चार आणि पाच. उद्या आमचा दोघीचा दिवस इकडेच जाते. जर सगळेजण आले तर नाही जात, पण नाही आले तर उद्या आमचा दोघीचा दिवस यातच जाते आता याच डुंग्यात. आणि राहिलं मग आता हे डुंग, ते डुंग एक दिवस चौघ जण आले की फोर. चला मग आता चाललो आम्ही घरी. आता ब बंधू काढू राहिले चारा बकऱ्यासाठी. दाखवत तुम्हाला का आज बोरीचा चारा आहे बकऱ्यासाठी मस्त पौष्टिक.
ते याच्यातच द्या, बोरूच्या याच्यातच द्या ना फुटो.
काय देऊ बोरूच्या का टा बांधेल?
हे बांधेल द्या ना, चालता करुकले पाहिले मग घ्या टाका नाही त्याच्यावर.
हो चाल. हे बंधू काढू राहिले चारा आता.
घ्या ना चारा आणतात ते.
कॅन राहू दे, कॅन राहू दे
का आले कॅन
ते लाईन.
कासाठी वावर प्या ना पाणी.
हो चला मग चाललो आम्ही आता घरी. आणि घरी जाता जाता इकडून पाहतो जरासे करुटले आहेत का, कारण की लई दिवसाचे पाहिले नाही करुटले आहेत की नाही. तर आज बंधू संघ आहेत तर पाहूनच घेतो, नाही तर डुकरा डाकरायचा लय भेव लागते. तसा बी सरपाचा आवाज येऊ राहिला, पण तरी जातो म्हणलं. लय अडचण आहे इकडे, म्हणजे नालाच आहे नाला, लय मोठा नाला आहे. आता झाडाझुडाईन तुम्हाला दिसणार नाही दाखवला तर, पण तरी दाखवतो. पा पा किती दाटी आहे. आणि इकडे आमचं सोयाबीनही खाल्लं सगळं हरणाईनं आणि डुकराईनं. इकडूनच येतात आणि इकडेच खातात आणि खुश राहतात, आणि आम्ही दुःखी देवा शेतकरी. आहे बाई इकडे ये ना, एवढ्या जवळ कुठे चालली? जरासं दुरून आजा माय हो. याच्यात पाय किती आवी आहे.
सकाळी घ्यायला लागेल गड्या रुपयातली आवी. हेवा मी आणलं कुठे गायब झाली. हो करुटल्या जाईल तो पिकले करुटले वा. हम्म पिकले सारे. पहा तुम्हाला करुटल्याचा येल दाखवतो. हा आहे करुटल्याचा येल आणि याले काहीच नाही, सारा खराब झाला आहे. सगळे लोकांना न्यू न्यू वेळेस तर करुटले एकच बार भेटले फक्त खायले, कारण की पाणीच नाही. पाणी असल्यावर करुटले लय जास्त येतात लागतात, पाणी नसल्यानं.
आणि पहा बरं कुठे तर आता.
हो हो चला मग चाललो आता आम्ही घरी. बंधू येतात तिकडून चारा घेऊन आणि आम्ही जातो इकडून. म्हटलं करुटले पाहू तर करुटले काही नाही वेळ आले, मग आता घरीच जावं लागेल. या संध्याकाळचा चहा घ्यायले मस्त गरम गरम. आज जरा जास्तच उशीर झाला, सगळे कामं उरकले आणि वावरातून यायला लय उशीर झाला होता आज. आणि एवढं ऊन तर पुरायला की घरी आल्यावर काहीच असं करावं वाटत नाही, पण तरी खाया पियाचं करावंच लागते, कारण उद्या उठून परत वावरात जायचंच आहे. म्हणून खा प्या आणि तंदुरुस्त राहा. उन्हात एवढं ऊन की पावसाळ्याच्या दिवसात एवढं ऊन तर पुरायला असं वाटू राहिलं उन्हाळा आहे. वावरातून आल्यावर असं वाटते काहीच नाही करा, पण करा लागते. जे कामं रोजचे रुटीन आहे ते करावंच लागते.